श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला मनूच्या वंशाचा विस्तार सांगतायत. मनुपुत्रांपैकी एकाचं नाव होतं पृषध्र. त्याला गुरु वशिष्ठांनी गायीचं रक्षण करण्यासाठी नेमलं होतं. म्हणून तो रात्रीच्या वेळेला अत्यंत सावधगिरीने वीरासनात बसून गायींचं रक्षण करत होता. आपण ऐकलं की एक दिवस त्या गायीवरती एका वाघाने हल्ला केला. वाघाला मारण्यासाठी म्हणून या पृषध्राने तलवारीने वार केला. यांनी केलेल्या वारामध्ये फक्त कान तुटला वाघाचा, बाकी वाघाला काही झालं नाही. त्या अवस्थेमध्ये अत्यंत भयभीत होऊन रस्त्याने रक्त गळत असलेल्या अवस्थेमध्ये तो तिथून निघून गेला. शत्रुदमन पृषध्राला वाटलं की वाघ मेला, पण सकाळी त्यानं पाहिलं तर तेव्हा त्याच्या त्या तलवारीच्या वाराने गाय मारल्या गेली. त्याला अतिशय दुःख झालं. पृषध्राने जाणून बुजून जरी अपराध केला नव्हता तरीसुद्धा कुलपुरोहित वशिष्ठांनी त्याला शाप दिला की या कर्मामुळे तू क्षत्रिय राहणार नाही, तू क्षुद्र होशील. गुरुदेवांचा शाप पृषध्रानी हात जोडून स्वीकारला आणि नंतर त्याने मुनींना प्रिय असणाऱ्या नैष्ठिक ब्रह्मचर्य व्रताचं पालन करायला सुरुवात केली. वासुदेवे भगवती सर्वात्मनी परेमले. सर्व प्राण्यांच्या हेतुरहित हितैषी आणि सर्वांच्या बाबतीत समान भावनेने युक्त होऊन तो भक्तीमुळे परमविशुद्ध भगवान वासुदेवांचा अनन्य भक्त झाला. त्याची सर्वांविषयीची आसक्ती नाहीशी झाली. सर्व वृत्ती शांत झाल्या. इंद्रिय त्याच्या वश झाले. तो कधीही कोणताही संग्रह करीत नव्हता. दैववशात जे काही प्राप्त होतं त्यावरच तो आपला जीवन निर्वाह करायला लागला. तो आत्मज्ञानाने संतुष्ट होत होता आणि आपलं चित्त परमात्म्यामध्ये स्थिर करून बहुतेक वेळ समाधीस्थच राहत होता. तो कधी वेड्यासारखं वागत होता तर कधी आंधळ्यासारखं. कधी कधी तर त्यांनी बहिरं होऊन जावं, कोणी काहीही बोललं तरी त्याच्याकडे लक्ष देऊ नये. अशा प्रकारे राहणाऱ्या त्याने एकदा वनात भटकलेला वणवा पाहिला.
मननशील वृषध्राने आपला देह त्या अग्नीत भस्म करून तो परब्रह्मपदाला गेला. याच मनूचा सर्वात लहान पुत्र होता कवी. विषय भोगांबाबत तो अत्यंत निस्पृह होता. राज्य सोडून तो आपल्या बंधूंबरोबर वनात निघून गेला आणि स्वयंप्रकाश परमात्म्याला आपल्या हृदय सिंहासनावर विराजमान करून किशोर अवस्थेतच तोही परमपदाला प्राप्त झाला. मनुपुत्र करुषापासून कारुष नावाचे क्षत्रिय उत्पन्न झाले. ते मोठे ब्राह्मण भक्त, धर्मप्रेमी आणि उत्तर भागाचे रक्षण करणारे होते. धृष्टाचे धार्ष्ट्र नावाचे क्षत्रिय झाले. या शरीराने शेवटी ते ब्राह्मण झाले. नृगाचा पुत्र सुमती, त्याचा पुत्र भूतज्योती आणि भूतज्योतीचा पुत्र वसू झाला. वसूचा पुत्र प्रतीक आणि प्रतीकाचा पुत्र ओघवान. ओघवानाच्या पुत्राचं नावसुद्धा ओघवानच होतं. ओघवती नावाची त्यांची एक कन्या होती. तिचा विवाह सुदर्शनाशी झाला. मनुपुत्र नरिशंतापासून चित्रसेन, त्याच्यापासून नृक्ष, वृक्षापासून मिढवान, मिढवानापासून कुर्च आणि त्याच्यापासून इंद्रसेनाची उत्पत्ती झाली. इंद्रसेनापासून वितिहोत्र, त्यापासून सत्यश्रवा, सत्यश्रवापासून उरुश्रवा आणि त्याच्यापासून देवदत्ताची उत्पत्ती झाली. देवदत्ताचा अग्निवेश नावाचा पुत्र झाला. तो स्वतः भगवान अग्निदेवच होता. तोच पुढे कानीन आणि महर्षी जातुकर्ण्य नावाने प्रसिद्ध झाला. परीक्षिता, ततो ब्रह्मकुलंजात मग्निवेशायन नृप. ब्राह्मणांचे अग्निवेशायन नावाचे गोत्र त्याच्यापासूनच चालत आले. अशा प्रकारे नरिशंताच्या वंशाचे मी वर्णन केले. आता दृष्टाचा वंश ऐक. दृष्टाच्या पुत्राचं नाव होतं नाभाग. हा दुसरा नाभाग आहे. आपल्या कर्मांमुळे तो वैश्य झाला. त्याचा पुत्र झाला भलंदन आणि त्याचा पुत्र झाला वत्सप्रीती. वत्सप्रीतीचा प्रांशू आणि प्रांशूचा पुत्र प्रमती झाला. प्रमतीचा खनित्र, खनित्राचा चाक्षुष आणि त्याचा विंशती झाला. विंशतीचा पुत्र रंभ, रंभाचा पुत्र खनिनेत्र, हे दोघेही धार्मिक होते. त्याचा पुत्र करंधम झाला आणि करंधमाचा अविक्षित. परीक्षिता, अविक्षिताचा पुत्र मरुत्त चक्रवर्ती राजा झाला. अंगीराचा पुत्र महायोगी संवर्त ऋषीने त्याच्याकडून यज्ञ करून घेतला होता. मरुत्ताचा यज्ञ जसा झाला तसा आणखीन कोणाचाही यज्ञ झाला नाही. त्या यज्ञातले सर्व काही सोन्याचे असून जे काही होते ते अत्यंत सुंदर होते. त्या यज्ञामध्ये सोमपान करून इंद्र संतुष्ट झाला होता आणि भरपूर दक्षिणा मिळाल्याने सगळे ब्राह्मण तृप्त झाले होते. त्यात मरुद्गण अन्न वाढणारे आणि विश्वेदेव सभासद होते. मरुत्ताच्या पुत्राचं नाव दम होतं. दमाचा राज्यवर्धन, त्यापासून सुधृती आणि सुधृतीला नर नावाचा पुत्र झाला.
नरापासून केवल, केवलापासून बंधुमान, बंधुमानापासून वेगवान, वेगवानापासून बंधू आणि बंधूपासून राजा तृणबिंदूचा जन्म झाला. हा तृणबिंदू आदर्श गुणांचं भांडार होता. अप्सरांमधल्या श्रेष्ठ अलंबुषा देवीने त्याचा स्वीकार केला. तिच्यापासून त्याला अनेक पुत्र झाले आणि इडविडा नावाची एक कन्या झाली. मुनिवर विश्रवाने आपले योगेश्वर पिता पुलस्त्य यांच्याकडून उत्तम विद्या प्राप्त करून घेऊन इडविलेपासून कुबेराला जन्म दिला होता. तृणबिंदूला विशाल, शून्यबंधू आणि धूमकेतू असे तीन पुत्र झाले. त्यापैकी विशाल हा वंशधर झाला आणि त्याने वैशाली नावाची नगरी वसवली. विशालाचा हेमचंद्र, हेमचंद्राचा धूम्राक्ष, धूम्राक्षाचा संयम आणि संयमाचे कृशाश्व, देवज असे दोन पुत्र झाले. कुशाश्वाच्या पुत्राचं नाव सोमदत्त. त्यांनी अश्वमेध यज्ञाने यज्ञपती भगवंताची आराधना केली आणि योगेश्वर संतांचा आश्रय घेऊन उत्तम गती प्राप्त करून घेता झाला. सोमदत्ताचा पुत्र सुमती, सुमतीचा जन्मेजय, अशा प्रकारे त्यांचा वंशविस्तार झाला. हे सर्व तृणबिंदूची कीर्ती वाढवणारे विशाल वंशातले राजे होते. शुकाचार्य म्हणतात, राजा शर्यातिर्मानवो राजा ब्रह्मेष्ठ सबभूवः यो वा अंगिरसान सत्रे द्वितीय मह ऊचिवान. मनुपुत्र राजा शर्याती वेद पारंगत होता. त्याने अंगिरा ऋषींच्या यज्ञामध्ये दुसऱ्या दिवसाचं कर्म सांगितलं होतं. त्याची एक कमललोचना सुकन्या नावाची एक कन्या होती. एके दिवशी शर्याती आपल्या कन्येसह वनातून जात असताना च्यवन ऋषींच्या आश्रमात जाऊन पोहोचला. सुकन्या आपल्या मैत्रिणींसह वनात फिरत फिरत झाडांचं सौंदर्य पाहत होती. तिने एके ठिकाणी वारुळाच्या छिद्रामधून काजव्याप्रमाणे चमकणाऱ्या दोन ज्योती पाहिल्या. दैवगतीमुळे सुकन्येने बालसुलभ स्वभावानुसार एका काट्याने त्या ज्योतींना टोचलं. त्यामुळे त्यातून भळभळा रक्त वाहू लागलं. त्याच वेळेला राजा शर्यातीच्या सैनिकांचं मलमूत्र थांबलं. हे पाहून शर्यातीला अत्यंत आश्चर्य वाटलं. तो आपल्या सैनिकांना म्हणाला, अरे तुम्ही महर्षी च्यवनांच्या बाबतीत काही अनुचित व्यवहार तर केला नाही ना? आमच्यापैकी कोणीतरी त्यांच्या आश्रमामध्ये काहीतरी दुष्कृत्य केलेलं दिसतंय. तेव्हा घाबरत घाबरत सुकन्या पित्याला म्हणाली, माझ्याकडून काही चूक घडली आहे. अजाणतेपणी मी दोन ज्योतींना काट्याने टोचलंय. आपल्या कन्येचे हे बोलणे ऐकून शर्याती घाबरला. त्याने स्तुती करून वारुळात असलेल्या च्यवन मुनींना कसंबसं शांत केलं. त्यानंतर च्यवन मुनींचं मनोगत जाणून त्यांनी आपली कन्या त्यांना अर्पण केली आणि या संकटातून सुटून प्रसन्न चित्ताने त्यांची संमती घेऊन तो आपल्या राजधानीला परत आला.
इकडे सुकन्या अतिशय रागीट च्यवन मुनींना पती म्हणून स्वीकारून अत्यंत सावधपणे त्यांचं मनोगत जाणून त्यांच्याप्रमाणे वागून त्यांची सेवा करून त्यांना प्रसन्न करत होती. काही काळ गेल्यानंतर त्यांच्या आश्रमामध्ये दोन्ही अश्विनी कुमार आले. च्यवन मुनींनी त्यांचे यथोचित सत्कार स्वागत केले. हात जोडून म्हणले, आपण दोघेजण समर्थ आहात, म्हणून मला तारुण्यावस्था प्रदान करा. तरुण स्त्रियांना आवडणारे रूप आणि वय मला द्या. आपण सोमपान करण्याचे अधिकारी नाहीत हे मी जाणतो, तरीसुद्धा यज्ञामध्ये मी आपल्याला सोमरसपानाचा अधिकार मिळवून देईल. वैद्य शिरोमणी अश्विनी कुमारांनी महर्षी च्यवनांना धन्यवाद देऊन म्हटलं की ठीक आहे. आम्ही त्यांना सांगितलं की हे सिद्धांनी बनविलेले कुंड आहे, आपण याच्यामध्ये स्नान करा. च्यवन मुनींचं शरीर म्हातारपणाने व्यापलेलं होतं. सर्व अंगावर शिरा दिसत होत्या, सुरकुत्या पडल्या होत्या आणि केसही पिकल्यामुळे ते अगदी कुरूप दिसत होते. आपल्याबरोबर त्यांना घेऊन अश्विनी कुमारांनी त्या कुंडात प्रवेश केला. नंतर त्या कुंडातून तीन पुरुष बाहेर आले. त्या तिघांच्याही गळ्यामध्ये वनमाला घातलेल्या होत्या, कानात कुंडल होती, त्यांनी सुंदर वस्त्र परिधान केलेली होती. तिघेही एकसारखे दिसत होते. ते अतिशय सुंदर आणि स्त्रियांना प्रिय वाटतील असे होते. साध्वी सुंदरी सुकन्येने जेव्हा तिघेही एकसारखेच आणि सूर्यासारखे तेजस्वी आहेत असं पाहिलं, तेव्हा त्यातून आपल्या पतीला ओळखू न शकल्याने ती अश्विनी कुमारांना शरण गेली. तिचं पातिव्रत्य पाहून अश्विनी कुमार संतुष्ट झाले. त्यांनी तिला तिचा पती दाखवला आणि नंतर च्यवन मुनींची आज्ञा घेऊन विमानातून स्वर्गाकडे गेले. एकदा यज्ञासाठी आमंत्रण देण्यासाठी शर्याती च्यवन मुनींच्या आश्रमात आला. तिथं त्यांनी पाहिलं की आपल्या सुकन्येजवळ एक सूर्यासारखा तेजस्वी पुरुष बसलेला आहे. सुकन्येने त्याच्या चरणांना वंदन केलं. शर्यातीने तिला आशीर्वाद दिला नाहीच आणि काहीसं नाराज होऊन म्हटलं, कुलटे, हे तू काय केलंय? सर्वांना वंदनीय अशा च्यवन मुनींना तू फसवलंयस. तू त्यांना म्हातारा आणि नावडता समजून सोडून दिलंस आणि एका वाटेने निघालेल्या जार पुरुषाबरोबर राहू लागली आहे. तुझा जन्म तर फार मोठ्या कुळात झाला होता. ही उलटी बुद्धी तुला कशी काय सुचली? तुझं हे वागणं कुळाला कलंक लावणार आहे. तू निर्लज्जपणे जाराची सेवा करू लागली आणि अशा रीतीने आपल्या पित्याच्या व पतीच्या वंशांना घोर नरकात घेऊन चालली आहे. राजा शर्यातीनं असं म्हटल्यानंतर पवित्र हास्य करणाऱ्या सुकन्येने स्मित हास्य करून म्हटली, बाबा, हे आपले जावई भृगुनंदन महर्षी च्यवनच आहेत. यानंतर तिने आपल्या पित्याला महर्षी च्यवनांच्या तारुण्य आणि सौंदर्याच्या प्राप्तीचं सर्व वर्णन सांगितलं.
तो ऐकून शर्याती आश्चर्यचकित झाला. त्यांनी मोठ्या प्रेमाने आपल्या कन्येला जवळ घेतलं. महर्षी च्यवनांनी वीर शर्यातीकडून सोमयज्ञाचं अनुष्ठान करून घेतलं आणि सोमपानाचा अधिकार नसून सुद्धा आपल्या प्रभावाने अश्विनी कुमारांना सोमपान करविलं. शीघ्रकोपी इंद्राणी हे सहन न होऊन शर्यातीला मारण्यासाठी वज्र उचललं. महर्षी च्यवनांनी वज्र घेतलेल्या त्याचा हात तिथेच थांबवला. तेव्हा सर्व देवांनी अश्विनी कुमारांना सोमाचा भाग देण्याचं मान्य केलं. वैद्य असल्याकारणाने त्यांनी अगोदर अश्विनी कुमारांना सोमपानापासून बहिष्कृत केलं होतं. पण परीक्षिता, शर्यातीला उत्तानबर्ही, अनर्थ, भूरिषेण असे तीन पुत्र झाले. अनर्थापासून रेवत झाला. महाराज, रेवतानी समुद्राच्या आत कुशस्थली नावाची एक नगरी वसवली. तिथंच राहून तो अनर्थ इत्यादी देशांवर राज्यकरिता झाला. तस्य पुत्र शतंजज्ञे ककुद्नी ज्येष्ठमुत्तमम. त्याला 100 श्रेष्ठ पुत्र झाले. त्यापैकी सर्वात थोरला ककुब्नी. ककुब्नी आपली कन्या रेवतीला घेऊन तिच्यासाठी वर विचारण्याच्या उद्देशाने ब्रह्मदेवाकडे रजतमय रहित ब्रह्मलोकात गेला. ब्रह्मदेवाकडे गेल्यावरती ब्रह्मलोकामध्ये गाणं चालू असल्याने विचारण्याची संधीच त्याला मिळाली नाही. तो काही वेळ तिथेच थांबला. त्यानंतर ब्रह्मदेवांना नमस्कार करून त्यांनी आपल्या येण्याचा उद्देश सांगितला. त्याचं म्हणणं ऐकून भगवान ब्रह्मदेव हसू लागले. राजा, तू आपल्या मनात ज्या लोकांविषयी विचार केला होतास ते सर्वजण केव्हाच काळाच्या पडद्याआड गेलेत. आता त्यांचे मुले, नातू, पणतू हे काय, कोणती गोत्रावळीची नावेसुद्धा शिल्लक नाही आहेत. मध्यंतरीच्या काळात 27 युगांचा काळ निघून गेलाय. म्हणून तुझा यावेळी भगवान नारायणांचे अंशावतार महाबली बलराम पृथ्वीवर विद्यमान आहेत. राजा, त्याच नररत्नाला हे कन्यारत्न तू समर्पित कर, ज्यांचं नाम लीला हे श्रवण कीर्तन अतिशय पवित्र आहे. तेच प्राण्यांचे जीवन सर्वस्व भगवान पृथ्वीवरील भार उतरवण्यासाठी आपल्या अंशाने अवतीर्ण झाले आहे. ककुब्नीने ब्रह्मदेवांची ही आज्ञा घेऊन त्यांच्या चरणांना वंदन केलं आणि तो आपल्या नगरीत निघून गेला. यक्षांच्या भीतीने त्यांच्या वंशजांनी ती नगरी सोडली होती आणि ते इकडे तिकडे कुठेतरी निवास करीत होते. ककुब्नीने आपल्या सर्वांग सुंदर कन्या बलशाली बलरामाला देऊन तो तपश्चर्या करण्यासाठी श्रीनारायणांच्या आश्रमामध्ये गेला. हे ऐकल्यानंतर शुकाचार्य म्हणतात, राजा, नभगाचा पुत्र नाभाग दीर्घकालपर्यंत ब्रह्मचर्य व्रतांचे पालन करून जेव्हा परत आला तेव्हा त्याच्या मोठ्या बंधूंनी आपल्यापेक्षा लहान परंतु विद्वान भावाच्या वाट्याला संपत्ती न देता फक्त पिताच दिला. आणि मग पुढे काय चरित्र झालं उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.